नमस्कार, मोठी रेष यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या दर्शकांचं स्वागत आहे. आज या चॅनलच्या माध्यमातून आपण पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर ही चर्चा जी आहे ती सध्याच्या राजकारणाला जर लक्षात घेतलं आणि त्यातून निर्माण होणारे वेगवेगळे विषय पाहिले तर ही मुलाखत स्फोटक ठरेल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळे या मुलाखतीकडे सगळ्या दर्शकांनी अत्यंत लक्षपूर्वक पाहावं आणि आप्पांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं ते नेमकेपणाने कसं देतात याच्याकडे आपण सर्वजण लक्ष देऊया. मुलाखतीच्या प्रारंभी आप्पांच्या संदर्भात मी एवढंच सांगेल की पाचोरा भडगाव मतदारसंघातून किशोर आप्पा तीन वेळा शिवसेनेकडून निवडून आलेले आहेत. सहकारामध्येही त्यांचं वर्चस्व आहे, नगरपालिकेतही त्यांचंच वर्चस्व यावेळेस होतं आणि जिल्ह्याच्या सहकारामध्ये युतीसोबत काम करताना आप्पा स्वतः जिल्हा बँकेचे उपाध्यक्षही झालेत. असं राजकारणातलं यशस्वी व्यक्तिमत्व आप्पांचं आहे. आप्पा इंडस्ट्रीमध्ये सुद्धा, नर्मदा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्यांच्या बियाण्यांच्या उत्पादनातून, ॲग्रोशी संबंधित उत्पादनातून अग्रेसर आहेत. आज आपण त्यांच्याशी राजकारणाविषयी चर्चा करूया. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
आप्पा, तुमच्या राजकारणाचा जो केंद्रबिंदू आहे दोन हजार चौदा पासून तो सातत्यानं युतीच्या सोबतीनं राहिलेला आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा युती झाली तेव्हा तुम्ही अत्यंत निष्ठेनं आणि इमानदारीनं युतीचं काम करत आलात. मध्यंतरी दोन वर्ष युतीचं आणि आघाडीचं जमलं, त्या काळातही तुम्ही आघाडी आणि युतीसोबत होतात. परंतु गेल्या काही दिवसामध्ये तुमचं जाहीरपणे जी आलेली वक्तव्य आहेत ती जर बघितली तर असं दिसतंय की कुठेतरी तुम्ही सध्याच्या भाजपच्या नेतृत्वासंदर्भात असेल किंवा युतीच्या संदर्भात असेल तुम्ही नाराज आहात. माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत तुम्ही सतत शिवसेनेच्या सोबतची समन्वयाची भूमिका, म्हणजे इतर शिवसेनेचे आमदार नाराज असताना सुद्धा बऱ्याच वेळा तुम्ही भाजपच्या सोबत जुळून घेण्याची भूमिका सातत्यानं घेत होतात. तर आता असं कोणत्या उंबरठ्यावर आपण आलेलो आहोत की तेथून आपल्याला मागे वळून पाहण्यापेक्षा पुढे जाण्या जाताना स्वबळाचा नारा देण्याची आपल्याला वेळ आली?
नाही, मी पहिल्यांदा आपल्या मोठी रेष या चॅनलला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी माझी दखल घेतली आणि आज तुम्हाला आमंत्रित करून माझी मुलाखत घेण्याचा या ठिकाणी भाग घेतला, त्याबद्दल मोठी रेष या चॅनलचे संपादक आणि आपले सगळ्यांचे मी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. आणि प्रश्न असा आहे, तुम्ही जे म्हटलात की आपण दोन हजार चौदा पासून युतीच्या बरोबर होतात, तर मला वाटतं दोन हजार चौदा नाही, मी दोन हजार एक पासून युतीच्या बरोबर आहे आणि दोन हजार एक पासून माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी, कैलासवासी तात्यासाहेबांनी भारतीय जनता पक्षाचे जेही कोणी लोकसभेचे उमेदवार होते, मग आदरणीय एम के अण्णासाहेब असतील, आदरणीय ए टी पाटील साहेब असतील, आदरणीय उन्मेषदादा पाटील साहेब असतील आणि आता स्मिताताई वाघ असतील, दोन हजार ते दोन हजार चोवीस पर्यंत माझ्यासह कैलासवासी तात्यासाहेबांपासून तर शिवसैनिकांपर्यंत आम्ही फक्त प्रामाणिकपणे कामच नाही केलं, तर त्याच्यासाठी जे काय साम दाम दंड भेद लागत असेल तो शंभर टक्के उपयोगी आणून भारतीय जनता पक्षाचा जोही कोणी खासदार पदाचा उमेदवार असेल त्या लोकसभेच्या उमेदवाराला आम्ही प्रामाणिकपणे निवडून देण्याचा प्रयत्न केला. अर्थात लोकसभा खूप मोठा असतो, माझ्याच मतदारसंघामुळे कोणतरी खासदार निवडून आला असं माझं अजिबात मत नाही, पण आमचा शंभर टक्के खारीचा वाटा त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आहे, होता. दुर्दैवाने काय झालं की मग ते लोकसभा आणि विधानसभेचं अंतर जर आपण पाहिलं तर मला वाटतं सहा महिन्याचं, चार सहा महिन्याचं अंतर आहे. मग लोकसभेला आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसह, मी बायगॉड सांगतो, जर माझं तर सोडाच, पण माझ्या एकही शिवसैनिकाने जर गद्दारी केली असेल ना तर त्याला त्याचं परमेश्वर वाईटच करेल, चांगलं करूच शकणार नाही. आम्ही एवढं सगळं चांगलं करून चार महिन्याच्या नंतर आलेल्या विधानसभेला, मग ते तात्यासाहेबांपासून असं काय तयार होतं की आम्हाला विरोध केला जातो, आम्हाला ब्लॅकमेलिंग केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने छळ केला जातो. दोन हजार एकोणावीस मध्ये माझ्या विरुद्ध अपक्ष उमेदवार दिला गेला, बंडखोर म्हणजे पदाधिकारी भाजपचा नुसता दिला गेला नाही, त्याला रसद पुरवली गेली.
त्याला मदत मदत केली.
जे काही प्रामाणिक विचार, मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के भाजपने माझ्या विरोधात काम केलं, जे काही विचार प्रामाणिक भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते होते त्यांनी निश्चितपणे माझं काम केलं. पण मग आता असं अशी शंका येते की ते फक्त दाखवण्यापुरतं होतं का? बरं नाही, भाजप आमदारासोबत आहे, युतीच्या सोबत आहे, तर मला वाटतं ते दाखवण्यापुरतं होतं काय, अशी शंका आता यायला लागली. कारण एक एकोणावीस मध्ये उभं केलं, त्यांना रसद पुरवली गेली, माझा निसटता विजय झाला दोन अडीच हजार मतांनी. अशा पद्धतीने षडयंत्र रचून पाठीत खंजीर खुपसणं वेगळं.
बरोबर.
आम्ही नाराजी व्यक्त केली ना, ते नेते हो नेते त्यांच्याजवळ नाराजी व्यक्त करणार तर कोणाजवळ करणार?
अपक्ष उभे करताय तुम्ही असं थेट म्हटलं होतं त्यावेळेस. हो, बरोबर आहे.
पण ठीक आहे, एकोणावीस गेला, हरकत नाही. दोन हजार चोवीस मध्ये मोठा उठाव झाला. वीस एकवीस मध्ये आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जगात इतिहास नोंदवला जाईल एवढा मोठा उठाव आमच्या सगळ्यांच्या सोबत त्या ठिकाणी केला.
विजय मिळवला.
आणि तो कोणाच्या विश्वासावर केला? आदरणीय मोदीजींच्या, आदरणीय शहा साहेबांच्या, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विश्वासावर हा एवढा मोठा उठाव केला. नुसतं उठाव केला नाही तर आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर डावाला टांगून आम्ही हा उठाव केला. आता हा उठाव केल्याच्या नंतर जेव्हा विधानसभेचं इलेक्शन आलं चोवीसचं, त्यावेळेस मी अगदी म्हणजे आभा आभार मानेल त्यांचे, आदरणीय फडणवीस साहेब असतील किंवा आदरणीय शहा साहेब असतील, यांनी भाजप आणि शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांचं उमेदवार आमदारांची बैठक घेतली आणि त्यांना असा ठासून सांगितला, शिंदे साहेबांच्या एक्केचाळीसच्या एक्केचाळीस लोक, जे आम्ही एक्केचाळीस बेचाळीस होतो, हे सगळे लोक आपले आहेत, आपण उमेदवार आहोत असं समजून यांना शंभर टक्के तुम्हाला निवडून द्यायचं आहे, त्यांच्या पुढे तुम्हाला एक पाऊल चालायचं आहे. जर कोणी गद्दारी केली तर याद राखा, अशा भाषेत त्यांनी बिचाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सज्जड असा दम दिला. आता एवढा दम देऊन जर का समजा एखादा उमेदवार शिवसेनेचा पडला आणि त्याच्यात जर का तुम्ही काही केलेलं असेल तर तुम्ही याद राखा, त्याला पक्षात स्वीकारला जाणार नाही, त्याची कायमस्वरूपी हकालपट्टी करू, असा दम फडणवीस साहेबांनी शहा साहेबांनी दिला. त्याच्यामुळे आम्ही एकदम फुल कॉन्फिडंट होतो की आता आपल्याला अडचणीचं नाही. चोवीसचं इलेक्शन आलं, पुन्हा एकोणावीसला जो बंडखोर उभा होता तोच तालुका प्रमुख होता, त्यालाच पुन्हा बंडखोर आला.
तोच पुन्हा समोर,
आता तो बंडखोर आल्याच्या नंतर प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब होते, तेही त्यांच्या प्रचारात होते, तेही उमेदवार होते, ते प्रदेशाध्यक्षही होते. मी त्यांना खूप वेळा फोन केला, मी आदरणीय फडणवीस साहेबांनाही सांगितलं, तेही सांगायचे की नाही मी सांगतो, गिरीश भाऊंना सांगतो, तुम्ही काळजी करू नका. बावनकुळे साहेबांना फोन केला, त्यांनी ते एक पत्र पाठवून दिलं की बुवा यांच्यावर कारवाई करा. नॉमिनल नुसती कारवाई केली, केल्याचं नाटक केलं गेलं. तो उभा, त्याला पुन्हा खालून रसद पुरवली गेली, तो माझ्यासमोर पुन्हा उभा. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम किंवा हे असं काय होतंय, इकडे एका बाजूला असं चाललेलं आहे. आम्ही म्हणजे हे सगळं एवढं सगळं डोक्यावर घेऊन आपली युतीत आले, सत्तेवर आले, भाजप असेल किंवा शरद अजित पवार साहेबांचा पक्ष असेल, सत्तेत आले.
बरोबर,
सत्तेमध्ये हे सगळं चालू असताना, चांगलं चालू असताना हे नेमकं काय चाललंय?
मग अशा परिस्थितीत पुन्हा त्याला त्याच्यावर पदाची जबाबदारी दिली गेली. हकलपट्टी तर सोडा,
पुन्हा त्याला पक्षात सन्मानानं
पुन्हा त्याला पक्षात गेलं गेलं, मान सन्मानाची पदं दिली गेली, त्यांच्यावर जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. मग नेमकं तुम्हाला काय वाटतं की आम्ही काय कुठपर्यंत हे सगळं विषयाचं परीक्षा घेतली पाहिजे,
सहन करण्याची मर्यादा कुठपर्यंत?
कधीपर्यंत?
बरोबर आहे.
मग आता विधान आता समजा हे ठीक आहे, मी पचवू शकलो हे विष.
आता नाही कार्यकर्त्यांना,
आता कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि ह्या कार्यकर्त्यांच्या इलेक्शनमध्ये जर का मी आमदार म्हणून जर मी त्यांना न्याय देऊ शकणार नसेल, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्याकरता जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, तो कार्यकर्ता इतका माझ्यासाठी पळला की इतक्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा इतिहास रचला की इथे कधी तिसऱ्यांदा कोणी निवडून यायचं नाही.
बरोबर आहे, नसला खरं आहे.
तिसऱ्यांदा तर निवडून दिलंच, पण मला चाळीस हजार मतांच्या फरकाने निवडून दिलं. हा पण एक विक्रम आहे, या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा हा एक विक्रम आहे.
विक्रमी
मग ह्या कार्यकर्त्यांना जर मला न्याय द्यायचा असेल तर मी पुन्हा यांच्याशी तीच भाषा करू, तशीच युती करू. जीवनात अनेकांचा जय झाला, अनेकांचा पराजय झाला, राज्याचा भारताचा इतिहास आहे.
नेत्यानं कुठंतरी भूमिका घेतली पाहिजे आणि जिल्ह्यामध्ये आज पहिल्यांदा ते दिसतंय की तुम्ही कार्यकर्त्यांसाठी भूमिका घेताय आणि खरंच आहे, कार्यकर्त्यांच्या पुढच्या ज्या लढाया आहेत, नगरपालिका आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद येऊ घातली आहे, पंचायत समित्या येऊ घातल्या आहेत, या सगळ्या ठिकाणी तुमच्यासारख्याला कणखर भूमिका घेणं भाग आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही दोन हजार एक पासूनचा जो प्रवास सांगितला, दोन हजार एकच्या प्रवासामध्ये भाजपचं जे नेतृत्व होतं ते खडसेंकडे होतं, त्याच्यानंतर दोन हजार चौदा नंतर जे आलं ते गिरीश महाजनांकडे आलं, त्याच्यानंतर तुम्ही दोन हजार एकोणावीसमध्ये सोबत राहिला, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तुम्ही त्यांना साथ दिली. या गेल्या पंधरा वर्षामध्ये जर भाजपच्या सगळ्यात जास्त कोणाशी तुमचं जमत असेल, किंवा एक वेळा असं म्हणायला लागले होते लोक की आप्पा आणि girish mahajan हे एकाच नाण्याच्या दोन बाजून बसले आहेत, असं असताना आज तुमच्यासारख्या नेत्याला ही भूमिका घ्यावी लागत असेल तर मग महाजनांचं आणि तुमचं असं काय बिनसलं? खरं म्हणजे महाजनांच्या संदर्भामध्ये गेल्या दहा वर्षात खडसे महाजन वाद असेल तर तुम्ही ओपनली महाजनांची बऱ्याच वेळा भूमिका घेतली आहे, महाजनांचा बचाव करण्यासाठी तुम्ही बोललेला आहात. मग अशा वेळी महाजन आणि तुमच्यातले असलेले गुडविलचे संबंध का बिघडले किंवा पक्षा पातळीवर बिघडतायत का, असं काय घडलंय?
पहिला विषय असा आहे की मला ना नाथा भाऊंशी माझे खराब संबंध होते, ना गिरीश भाऊंशी माझे खराब संबंध आहे. माझं कोणाशीही वैर नाही.
सर्व
मी फक्त मी एक युतीतला एक घटक आहे. मी फक्त व्यक्तिगत माझा विषय आहे की जे प्रसंग मी अनुभवलेले आहेत, ज्या घटना माझ्या बाजूने ज्या घडलेल्या आहेत त्या घटनांचंच मी या ठिकाणी कथन करतोय. गिरीश भाऊंचे माझे खूप चांगले संबंध होते, आहेत ना, आजही आहेत.
आहे अजून आहे
मग मी ज्या दिवशी माझा मेळावा झाला दुसऱ्या दिवशी मला मुंबईला जायचं होतं एक तारखेचा, त्या दिवशी गिरीश भाऊ प्लॅटफॉर्मवर होते, ते अमरावतीने जायचं त्या जात होते, मी विदर्भन जात होतो. मी त्या दिवशी पण त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याच्यामुळे माझे आणि ह्या वरिष्ठ नेत्यांचे अजिबात संबंध बिघडलेले नाहीत. वाईट फक्त काय वाटतं माहितीये का, की तुम्हाला आम्ही नेता मानतो, भाजपचे तुम्ही नेते आहात, आमच्यापेक्षा म्हणजे आमचं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं राजकीय आयुष्य आहे.
आयुष्य.
असं असताना तुम्ही अनेक मोठे मोठे निर्णय घेतात, तुम्ही असं का भूमिका घेत नाही की तुम्ही पाचोऱ्याला आले, ए तो आपला युतीचा आमदार आहे, त्यांनी आपल्याबरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, तुला आजपासून हे करता येणार नाही, आज नंतर हे चालणार नाही, तुम्ही का भूमिका घेत नाही? मग हे कुठेतरी आम्हाला संशयास्पद वाटतं ना की आम्ही एकतर्फी प्रेम करायचं.
आप्पासाहेब, तुम्ही खूप चांगला मुद्दा मांडला की तुमचं आणि युतीतल्या नेत्यांचं सातत्याने चांगले संबंध होते. हा ते आम्ही बघितले की तुम्ही त्यांच्यासोबत समन्वयाची भूमिका घेत होते. पण आत्ता तुम्ही जी भूमिका घेतली आहे की मी माझ्या कार्यकर्त्यांसाठी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत म्हणजे नगरपालिकेसारख्या ठिकाणी कार्यकर्त्यांना संधी द्यावी लागते आणि त्याच्यासाठी तुम्ही जी भूमिका घेताय, तर मला असं वाटतं की भाजपचा याच्या आधीचा जर आपण अनुभव बघितला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर भाजपने कधीच युती म्हणून सोबत काम केलेलं नाही शिवसेनेच्या. उलट त्यांनी ज्या ज्यावेळी सांगितलं की आम्ही आपण युतीसोबत लढू, त्यांनी नेहमी तुम्ही मगाशी जो मुद्दा मांडलात की ते माणसं ना जागा देतात आणि त्याच्या विरोधात अपक्ष लोक उभे करतात. मग हा जो तुमचा फॉर्म्युला आहे हा कार्यकर्त्यांना आवडणार आहे की आप्पा पहिल्यांदा ही भूमिका घेता आहेत आणि आपण ते लढणार. माझा मुद्दा असा आहे की या भूमिकेला उपमुख्यमंत्री साहेब किंवा आपल्या पक्षाचे जे नेते आहेत ते एकनाथ शिंदे साहेब यांचं कितपर्यंत पाठबळ मिळण्याची शक्यता आहे?
मला वाटतं बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे आवडते शिवसैनिक कोणी असतील ना ठाणे जिल्ह्यातून तर ते एकनाथ शिंदे साहेब होते. आणि त्याचं आवडण्याचं कारण असं होतं की एक कणखर नेता, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कम उभा राहणारा नेता, अशी एक म्हणजे त्यांची जी काही भूमिका पाहिल्यानंतर एकनाथ शिंदेचं नाव एका वेगळ्या लेवलवर ठाणे जिल्ह्यामध्येच नव्हे तर आज महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलं एक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहणारा कार्य नेता कोण असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत.
महाराष्ट्रात
आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी ती भूमिका निभवतोय की मी कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय घेतो, घेत आलेलो आहे आणि आताही घेतला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेब जरी जाहीर भाष्य करणार नसतील तरी माझी पाठ निश्चित थोपटतील की खरा शिवसैनिक हा असा पाहिजे, इतका आत्मविश्वास मला आहे.
हे हा विषय मुद्दा तुम्ही खूप महत्त्वाचा सांगितला की शिंदे साहेब या विषयाकडे पॉझिटिव्हली बघतील आणि संघटन शेवटी मजबूत व्हावं हे प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वाला वाटत असतं. आप्पासाहेब, तुमच्या बाबतीत अजून एक घडलेलं आहे की आजपर्यंत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये तुम्ही नेहमी पालकमंत्री असेल किंवा इतर कोणते मंत्री असतील किंवा स तुमच्या युतीतले जे नेते असतील नेहमी त्यांच्यासोबत सकाराची भूमिका घेतली. कधी तुम्ही तिथं उघडपणे कुठला विषय युतीच्या विरोधात जाईल असं कधी मांडलेला नाही आजपर्यंत. पण पहिल्यांदा असं घडलं की तुम्ही जाहीरपणे म्हणालात की आमच्या आमदारांना भाजपकडून पुरेसा निधी पण मिळत नाहीये. खरं म्हणजे हा मुद्दा अजून कोणाच्या मुखातून आलेला नाही, पूर्ण महाराष्ट्रातूनही कोणी अजून अशा पद्धतीनं उघड विरोध भाजपच्या धोरणांना किंवा भाजपच्या चलाखीला केलेला नाही. याच्या संदर्भात तुम्ही थोडंसं सांगा की हे कसं करतात आणि कशा पद्धतीनं निधी देत नाही.
मी महाराष्ट्रावर बोलण्या एवढा मोठा नेता नाही, पण माझी जी परिस्थिती होती ती परिस्थिती अशी होती की मला वाटतं जळगाव जिल्ह्यात सगळ्यात जास्त अवकाळी पाऊस जर कुठे आला असेल तर तो माझ्या pachora आणि भडगाव मतदारसंघात आला. इतका आला की माझा आता छप्पन्न वर्षाचा मी कंप्लीट झालो, सत्तावन्नव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. माझ्या छप्पन वर्षाच्या आयुष्यात मी आजपर्यंत एवढा पाऊस पाहिला नाही, इतके मोठ्या प्रमाणात नदीला पूर पाहिला नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात पशुहानी पाहिली नाही, अनेकांच्या शेत्या खरडून गेल्या, विहिरी वाहून गेल्या, रस्ते रस्ते पुलं वाहून गेले, म्हणजे पार आभाळ फाटलं.
शेती वाहून गेली, दुकानं वाहून गेल्या, जवळपास महिनाभर फिरत होते तुम्ही त्याच्यामध्ये.
आणि अशा परिस्थितीत जर का मला म्हणजे ज्या मतदारसंघाला मी हाताच्या फोडासारखं जपलं, असा नटवून ठेवलेला माझा मतदारसंघ होता विकासात्मक दृष्ट्या, त्या मतदारसंघाचं माझं होतं का नव्हतं झालं. म्हणजे शेतकरी तर हवालदिल झालाच, तो पाच वर्ष तर मागे गेलाच, पण विकासात्मक दृष्ट्या मी देखील पाच वर्ष मागे गेलो. इथं रस्ते वाहून गेले, पुलं वाहून गेले, बंधारे वाहून गेले. त्या शेतकऱ्याला जी आत्ता मदत मिळाली, ठीक आहे, निदान आता इतका आभाळ फाटल्यावर सरकार काही पूर्णपणे त्या सगळा संसार थाटून देईल किंवा थाटून द्या असं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु निदान साजेशी त्याला मदत मिळावी अशी रास्त अपेक्षा होती, ती एकदम तुटपुंजी मिळाली. हरकत नाही, तो बिचाऱ्याने सहन करून घेतलं. परंतु उद्या सरकारने सांगितलं की आम्ही तीस जूनला कर्ज माफ करू, मान्य आहे, तीस जूनला कर्ज माफ कराल, मान्य आहे. पण माझा छोटासा प्रश्न आहे, मग जर तीस जूनला सरकार कर्ज माफ करणार असेल तर मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे एकतीस मार्चला ते कर्ज भरतात आणि एप्रिलला कर्ज घेतात.
घेतात.
तर मग शासनाने हा एक संदेश द्यावा की महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यांनी एकतीस मार्चला कर्ज भरू नये, कारण तुमचं कर्ज आम्ही तीस जूनला माफ करणार आहोत.
भरू नये, माफ होणार आहे. बरोबर आहे.
नाही तर मग सांगावं की तुम्ही भरून टाका, आम्ही माफ करू शकणार नाही. म्हणजे आता पुन्हा संभ्रमात पडला का नाही शेतकरी? तारीख कशी निवडली गेली? तीस जून.
तीस जून.
मग आम्ही एकतीस मार्चला काय करावं? भरायचं का नाही भरायचं?
बरं, तुमच्या दोन्ही भूमिका आहेत, तुम्ही बँकेचे पदाधिकारी पण आहात,
म्हणजे नाही, हा राज्यातल्या शेतकऱ्यांच्या समोर उभा असलेला हा प्रश्न आहे की जर तुम्ही तीस जूनला कर्ज माफ करणार असाल तर मग हा संदेश आहे का महाराष्ट्रातल्या जनतेला की तुम्ही एकतीस मार्चला कर्ज भरायचं नाही?
तुम्ही तगादा लावणार एकतीस मार्च पर्यंत भरा भरा भरा, आणि नंतर तुम्ही सांगणार की आता आम्ही माफ करतोय,
मग एकतीस मार्चला जर का आम्ही कर्ज भरलं नाही तर मग तुम्ही बँकांना सूचना करणार आहेत का एप्रिल मे दोन महिने तुम्ही कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांकडे कर्ज मागायचं नाही?
नवं कर्ज देणार नाही किंवा नवं कर्ज देणार नाही.
अहो साहेब, आज अशी परिस्थिती आहे, ठीक आहे जिल्हा बँकांमध्ये राजकीय लोक आहेत, पण नॅशनलाइज बँकांमध्ये शेतकरी जे आहेत, जे पीक कर्ज घेतलेलं आहे, एका बाजूला राज्य सरकारने असे आदेश काढलेले आहे की कुठल्याही शेतकऱ्याची म्हणजे दुष्काळग्रस्त तालुक्याच्या किंवा मतदारसंघाच्या शेतकऱ्याची वसुली करायची नाही. आणि आता त्या नॅशनलाइज बँकांमध्ये आलेला सगळा जो पैसा आहे तो पैसा ऑटोमॅटिक खात्यावर, ते कर्ज खात्यात जमा होतोय, ते द्यायला तयार नाही.
कर्ज खात्यात जमा.
याला जबाबदार कोण आहे? आमचं कंट्रोल नॅशनलाइज बँकांवर आहे का? जर कोणी म्हणत असेल की होय आमचं कंट्रोल आहे, तर माझ्या मते ती शंभर टक्के चूक आहे.
बरोबर, चुकीची बाब आहे. बरोबर आहे.
ते आरबीआयच्या आणि नाबार्डच्या नियमांप्रमाणे चालतात, रिझर्व्ह बँकेच्या नियमांप्रमाणे चालतात. कोणताही लोकप्रतिनिधीचं ते ऐकायला तयार होत नाही. आणि जर कोणी सांगत असेल त्यांनी माझ्यासमोर यावं, माझ्या लोकांचा जो कर्ज खात्यात जमा झालेला अनुदानाचा पैसा आहे त्यांनी विड्रॉल करून द्यावा, मी त्यांची माफी मागून घेईल.
आप्पा, तुमची ही जी भूमिका आहे तुम्ही खूप अत्यंत नेमकेपणानं मांडली. मगाशी मी म्हटलं की आज नेमकेपणानं ती मुलाखत होईल. शेतकऱ्यांसाठी तुम्ही हा खूप चांगला मुद्दा सांगितला की मार्चपर्यंत कर्ज भरायचं आहे आणि तुम्ही आश्वासन देताय की जूनमध्ये माफ करू. म्हणजे भूमिका काय, शेतकऱ्यांनी काय भूमिका घ्यावी आणि युतीतले नेते म्हणून तुम्ही काय बाहेर बोलावं, हा तुमच्या समोर प्रश्न आहे.
काय सांगावं आम्ही?
आप्पा, याला धरून एक माझा छोटा प्रश्न आहे की जर समजा या म्हणजे जेव्हा शिवसेनेचं बंड झालं आणि याला बंडखोरी न म्हणता तुम्ही त्यावेळेस पक्षात फूट न म्हणता तेव्हा तुम्ही बंडखोरी हा शब्द वापरला, उठाव हा शब्द वापरला.
उठाव.
आताही तुमची ही जी भूमिका आहे तो राज्यस्तरावरचा उठाव होता, आता हा जिल्हा स्तरावरच्या युतीमधला हा उठावच आहे की तुम्ही उघडपणे तुमची बाजू मांडतात, शेतकऱ्यांसाठी मांडतात. पण हे सगळं करत असताना त्यावेळेस शिंदे साहेबांसारख्या माणसाकडे बऱ्याच प्रकारचं तुमच्यासारख्या लोकांचं एक मोठी यंत्रणा होती, सगळे एकत्र आलेले होते.
आता तुम्ही जेव्हा अशा प्रकारचा उठाव करून नगरपालिकेसारख्या निवडणुकांमध्ये जाल तर तुम्हाला तुमच्या विकासाची रेषा इतरांपेक्षा मोठी रेष आहे हे दाखवावं लागेल. आपल्याकडे ती काय बाजू आहे की विकासावर आपण काय बोलू शकू?
निश्चित मी खरे धन्यवाद देईल राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना. मला नेहमी आठवण येते त्या एक दिवसाच्या मुख्यमंत्र्याची, नायक पिक्चरमधल्या अनिल कपूरची. आणि तेव्हा असं वाटायचं की यार हे एका दिवसाचा मुख्यमंत्री काय झाले, पिक्चरमध्ये काही दाखवतात, असं काही होतं का? पण मला खरंच प्रत्यय आला की त्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रामध्ये असे असे निर्णय घेतले, असे निर्णय घेतले की त्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केलं. आणि जी काय परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली होती की आता शिवसेना आणि भाजपचं या महाराष्ट्रात काही शिल्लक राहणार नाही, अशी जी परिस्थिती विरोधकांनी निर्माण केली होती त्याच्यावर मात करून असा काही निकाल लागला की महाराष्ट्राच्या इतिहासात मला वाटतं इतकी नामुष्की ह्या विरोधकांवर आली नसेल की त्यांना विरोधी पक्ष नेता सुद्धा नेमायची ताकद राज्यातल्या जनतेने दिली नाही.
ताकद राहिली नाही.
एवढे मोठा निर्णय, इतके कार्य त्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि युतीच्या सरकारने केले. त्याचा एक भाग म्हणून जर का तुम्ही पाचोरा नगरपालिका, पाचोरा तालुका हे जर का पाहिलं तर मी आपल्याला आमंत्रित करतो, तुम्ही एकदा खरोखर पाचोरा आणि भडगाव शहर पाहायला या. माझं स्वप्न आहे की मी या पाचोरा आणि भडगाव शहरालाच नाही तालुक्याला, मी पूर्वी जसं ऐकायचो की शिरपूर पॅटर्न, शिरपूर पॅटर्न, मी एक दिवस असा आणेल की लोक या जळगाव जिल्ह्यात पाचोरा पॅटर्न पाहायला येतील.
चरपूर पॅटर्न तसा पॅटर्न
अर्थात यायला लागलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, शहरात पाचोरा शहर असेल किंवा भडगाव शहर असेल, इथं जर का दहा वर्षापूर्वी आलेला पाहुणा जर तो आज आला ना तर तो आमदाराचं कौतुक केल्याशिवाय जाणार नाही, एवढी खात्री मला या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे आज जे मी काय डेअरिंग केली किंवा मी जे काय पुढे जातोय ते एकनाथ शिंदे साहेबांचे आशीर्वाद तर आहेतच, पण माझ्या जनतेचे पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम मतदार बांधव, भगिनी, तरुण, युवती सगळ्यांचे इतके मोठे आशीर्वाद आणि पाठिंबा माझ्या पाठीशी आहे, तो फक्त आणि फक्त विकासावर. मी एवढा मोठा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला की आज विरोधकांची अशी परिस्थिती आहे, फॉर्म भरायला आता चारच दिवस बाकी राहिले, अजून त्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाही.
माणसं नाही, माणसं नाही.
ते माझी वाट पाहताय, कोणाला स्वीकारतो आणि कोणाला नाकारतो.
बरोबर.
जो मी नाकारेल तो त्याला देईल.
त्यांच्या
पण तुम्हाला एक सांगतो, एक हात दोन जर का बोटावर मोजणे इतके सोडले ना, ते या शिवसैनिकांना मी माझ्या परिवारासारखं जपलं आहे, माझ्या कुटुंबातल्या परि सदस्यासारखं जपलेलं आहे. तुम्हाला सांगतो, एक हात दोन नालायक निघाला तर निघाला, नाही तर शंभर टक्के शिवसैनिक हा माझ्यासाठी स्वतःचं बलिदान द्यायला तयार होईल, एवढी मला खात्री आहे.
तुम्ही खूप चांगले मुद्दे मांडलेले आहेत. आपण मुलाखतीच्या समारोपाकडे जाऊ. समारोप म्हटल्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आपण प्रेक्षकांसाठी घेऊया की तुमचा प्रवास दोन हजार एक पासून नेहमी युतीच्या साठी राहिलेला आहे आणि अशा विषयांमध्ये जेव्हा तुम्ही स्वतः उठाव करतायत की युती आम्ही मोडून आम्ही आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वतंत्र लढू, उद्या जर फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्या लोकांनी जर एकत्र येऊन ठरवलं की नाही आपल्याला या निवडणुका युती करून लढवायच्या आहे, तर तुमच्याकडे तडजोडीचा मुद्दा आहे का आणि असेल तर तो काय आहे?
माझ्या मते ninety nine point nine percent हा विषय येणार नाही. याचं कारण असं आहे की ते नेतेच परेशान आहेत. शेवटी युती ही शिवसेना भाजपची जर का असेल तर तेव्हा तरी थोड्याफार तडजोडी व्हायच्या. आता तिसरा भिडू ॲड झाला आहे अजितदादांच्या रूपाने. जिथे तो ज्या पक्षाचा आमदार असेल त्या पक्षाची हंड्रेड पर्सेंट त्याची ताकद जास्तच असते. आणि मग अशा वेळेस तडजोडी करण्यामध्ये नेमकं आपल्या कार्यकर्त्यावर तो अन्याय असतो.
बरोबर,
म्हणजे मी असं नेत्यांना सल्ला देणार नाही, पण खरं म्हणजे हा तर निर्णय वरूनच व्हायला पाहिजे होता.
स्वतंत्र लढण्याचा
किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्याचं त्याचं स्वतंत्र लढा आणि आफ्टर इलेक्शन युती करा, झालं असतं. पण आता हरकत नाही, मी काही एवढा मोठा सल्ला देणं एवढा मोठा नेता नाही. मी माझ्या माझ्या मतदारसंघापुरता आहे आणि मला खात्री आहे, माझ्या जनतेवर मला विश्वास आहे, कुठल्याही परिस्थितीत दोघेही नगरपालिकांमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्षपदाचा उमेदवार विजयी होईल. आणि जे खाली पंचवीस आणि अठ्ठावीस जे नगरसेवक आहेत, कुठल्याही परिस्थितीत माझा माझ्या विकासावर, माझ्या जनतेवर एवढा ठाम विश्वास आहे की यांनी कितीही कोणीही येऊन काहीही प्रयत्न केला तरी जनता माझ्यासोबत आहे. कारण ह्या लोकांनी, ज्या लोकांनी यांच्याकडे प्रवेश केला ते फक्त एकटे गेले, कार्यकर्ते सगळे माझ्याकडे प्रवेश केलेला आहे.
कार्यकर्ते सोबत राहील.
आणि शेवटी जनता आणि कार्यकर्ता याच्यावरच इलेक्शन असतात, याच्यावरच राजनीती असते, याच्यावरच राजकीय भविष्य आपलं अवलंबून असतं. नुसता कोणतरी नेता येऊन गेला आणि काहीतरी बघून गेला म्हणून काहीतरी तो जिंकून गेला असं नाही.
माझा माझ्या मतदारसंघातल्या जनतेवर विश्वास आहे आणि मला माझ्या नेत्यावर त्याच्यापेक्षा दहा पटीने विश्वास आहे. माझ्या नेत्याला स्वाभिमान वाटेल असंच माझं आयुष्यभर वागणूक असेल, त्याला खालीमान घालायची वेळ येणार नाही असंच माझं आयुष्यभर वागणूक असेल. त्याच्यामुळे माझ्या नेत्यावर मला शंभर टक्के विश्वास आहे की माझा नेता माझी पाठ थोपटल्याशिवाय राहणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे.
मोठी रेष याच्या कार्यक्रमात आपण आमदार KishorPatil यांची स्फोटक मुलाखत आपण तब्बल अर्धा तास झाला ऐकतो आहोत. आप्पांनी विश्वास व्यक्त केला आहे की मी ज्या पद्धतीनं माझी कार्यकर्त्यांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे म्हणून मी ही भूमिका घेतलेली आहे. आपण निश्चितपणे मोठी रेषतर्फे किशोर आप्पांच्या या निर्णयाला, यांच्या या धोरणाला शुभेच्छा देऊया. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आप्पा त्यांच्या कार्यकर्त्यांसह, त्यांच्या सगळ्या समर्थकांसह, त्यांच्या गावातल्या, शहरातल्या लहान मोठ्या नेत्यांसह एक विजयाची मोठी रेषा निश्चितपणे मारतील असा आपण विश्वास व्यक्त करूया आणि ही मुलाखत थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.